जेव्हा मी अठरा वर्षांचा होतो तेव्हा माझे आईबाबा काही दिवसांसाठी परदेशात गेले होते. त्या काळात माझी मावशी आमच्या घरी राहायला आली होती. माझी मावशी पस्तीस वर्षांची, आत्मविश्वासाने भरलेली आणि सुंदर स्त्री होती. ती नेहमी माझी काळजी घ्यायची. अनेकदा ती मला स्वतः आंघोळ घालण्याचा प्रयत्न करायची, जणू मी अजूनही लहान बाळ आहे. एकदा मावशीने माझ्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देत म्हटलं, जेव्हा तू लहान होतास तेव्हा तुला खांद्यावर घेऊन मी फिरवायचे. तेव्हा मी लाजत म्हणालो, मावशी, जुन्या गोष्टी सांगून मला लाजवू नका. तेव्हा मावशी हसत म्हणाल्या, मग आता तू मोठा झालास, नाही का? आणि त्यांनी मला जवळ ओढलं. चला मित्रांनो, ही गोष्ट मी सविस्तर सांगतो. सकाळचे आठ वाजले होते तेव्हा दाराची बेल वाजली. मी दार उघडलं तर समोर एक उंच, अतिशय सुंदर दिसणारी स्त्री उभी होती. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. तेव्हा ती हसत म्हणाली, या घरात कामासाठी कोणी बोलावलं होतं, बरोबर आहे का? मी थोडा गोंधळत म्हणालो, हो, माझ्या आईने तुम्हाला बोलावलं असावं, या आत. मग मी तिला स्वयंपाकघर आणि बाकी जागा दाखवल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने काही मिनिटांतच घराचा प्रत्येक कोपरा समजून घेतला. मग मी आईला फोन करून सांगितलं की कामवाली बाई आली आहे आणि ती सर्व काही व्यवस्थित हाताळत आहे. आई म्हणाल्या, आता काळजीचं कारण नाही, ती सर्व काही सांभाळेल. जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा मी तिला म्हणालो की आता तुम्ही जाऊ शकता. तेव्हा तिने अचानक माझ्याकडे एक विचित्र नजरेने पाहिलं. तिच्या डोळ्यात खोल भावना दिसत होत्या. ती म्हणाली, तू कधी विचार केलाय का की मी कोण आहे? मी आश्चर्याने म्हणालो, तुम्ही तर इथे कामासाठी आलात, माझ्या आईने तुम्हाला बोलावलं आहे, यापेक्षा आणखी काय जाणून घ्यायचं? तेव्हा तिने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, मी इथे कामासाठी आले असले तरी या घराशी आणि तुझ्याशी माझं एक खोल नातं आहे. माझा चेहरा तुला ओळखीचा वाटत नाही का? तिच्या या बोलण्याने मी थक्क झालो, पण तिच्या डोळ्यात काहीतरी होतं जे मला समजत नव्हतं. मी काही बोलणार तोच तिने हलक्या हास्यासह म्हटलं, तुला मी आठवत नाहीये, मी शालिनी आहे, तुझी दूरची मावशी. हे ऐकून मी अवाक झालो आणि तिच्या बोलण्याने माझ्या हृदयात घुमायला लागलं. मग माझ्या बालपणीच्या धूसर आठवणी परत येऊ लागल्या.
तेव्हा मावशी माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, जेव्हा तू लहान होतास तेव्हा मी तुला मांडीवर घेऊन खेळवायचे, किती खोडकर होतास तू, आठवतं? तेव्हा मी हळूच म्हणालो, मावशी, खरं सांगू तर मी तुम्हाला ओळखलं नव्हतं, पण तुमच्या बोलण्याने आता सर्व आठवतंय. तुम्ही मला किती प्रेम दिलं होतं. तेव्हा मावशीच्या डोळ्यात ममता झळकत होती. त्या म्हणाल्या, काळ बदलतो, आठवणी धूसर होतात, पण नाती कधी संपत नाहीत. तू आता मोठा झालास, पण माझ्या नजरेत तू अजूनही तेच लहान बाळ आहेस. त्या क्षणी मी भावूक होऊन मावशीला मिठी मारली. तेव्हा मला वाटलं जणू आईचाच काही अंश मला परत मिळाला. थोड्या वेळाने मावशी म्हणाल्या, मी इथे फक्त कामासाठी आले नाहीये. जर मी इथेच राहिले तर तुलाही सोयीचं होईल. तुझ्या आईने सांगितलं होतं की तुझ्या परवानगीशिवाय मी काही करणार नाही. तेव्हा मी थोडा विचार करून म्हणालो, मावशी, तुम्ही इथेच राहा, तुम्हाला येण्याजाण्याचा त्रास होणार नाही. मग मी आईला फोन करून सर्व सांगितलं. तेव्हा आई आनंदाने म्हणाल्या, शालिनी मावशी तर आपल्या कुटुंबाचाच एक भाग आहे. तुला जे योग्य वाटेल तेच कर. मलाही वाटलं की हे बरोबर आहे. मग मी मावशीला घरात एक स्वतंत्र खोली दिली, पण मी पाहिलं की त्यांच्याकडे जास्त सामान नव्हतं. म्हणून मी आईच्या कपाटातून काही जुन्या साड्या काढल्या आणि मावशीला दिल्या. मग मी म्हणालो, मावशी, या साड्या आईच्या आहेत, पण तुम्हालाही छान दिसतील. तुम्ही आईच्या खोलीत जाऊन कपडे बदलून घ्या. त्या दिवशी माझ्या आयुष्यात एक नवी आठवण बनली. मावशी फक्त आमच्या घरातच नाही, तर माझ्या आयुष्यातही पुन्हा आपलं स्थान निर्माण करून गेल्या. तेव्हा मावशी हस्त साडी घेऊन आईच्या खोलीकडे गेल्या आणि मी माझ्या इतर कामात गुंतलो. पण काही मिनिटांनी मला आठवलं की माझा फोनचा चार्जर आईच्या खोलीत आहे. मग मी घाईघाईने न काही विचार करता आईच्या खोलीकडे गेलो. दार उघडताच मी अचानक थबकलो, कारण मावशी तेव्हा साडी बदलत होत्या. मी तात्काळ मागे सरकलो आणि घाबरत म्हणालो, सॉरी मावशी, मला माहीत नव्हतं की तुम्ही इथे आहात. तेव्हा मावशी हलकं हसत म्हणाल्या, यात इतकं लाजण्याचं काय आहे? तू तर माझाच आहेस. बघ तर, ही साडी माझ्यावर कशी दिसते. तेव्हा मी लाजत डोळे खाली घेत म्हणालो, मावशी, तुम्ही खूप सुंदर दिसताय. तुम्ही काहीही घातलं तरी तुमच.
यावर छानच दिसतं. तेव्हा मावशी हसल्या आणि त्यांच्या त्या हास्याने आणि प्रेमळ नजरेने मला आठवण करून दिली की कुटुंबात एकमेकांसोबत असण्याचं किती महत्त्व आहे. मावशीने आईची जुनी साडी घालून बाहेर आल्या. ती साधी साडीही त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक घेऊन आली होती. त्या वयाने पस्तीसच्या आसपास होत्या, पण त्यांचा आत्मविश्वास आणि हास्य त्यांना अजूनही पंचवीसच्या तरुणीसारखं आकर्षक बनवत होतं. मी त्यांना पाहून म्हणालो, मावशी, खरंच तुम्ही खूप छान दिसताय. असं वाटतं जणू ही साडी तुमच्यासाठीच बनवली आहे. मावशी हसत म्हणाल्या, तुझ्या या बोलण्याने माझा दिवस आणखी सुंदर झाला. आईची साडी तर नेहमीच खास असते, पण तुझ्या तारीफेने ती आणखी खास झाली. मग काही दिवस असेच निघून गेले. तोपर्यंत मावशीने घराला असं सांभाळलं जणू हे त्यांचं स्वतःचं घर आहे. या काळात मी त्यांच्याकडून बरंच काही शिकलो. एका संध्याकाळी मावशी माझ्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, तुला माहीत आहे का तुझं बालपण कसं होतं? तू किती खोडकर होतास. तुझी प्रत्येक छोटी मोठी इच्छा पूर्ण करणं जणू माझी सगळ्यात मोठी जबाबदारी होती. त्यांचं बोलणं ऐकून मी हसलो. त्यांच यासोबत बालपणीच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. एका सकाळी मावशी माझ्या खोलीत आल्या आणि म्हणाल्या, रवी, तू नेहमी म्हणतोस की मी या घराला माझं समजावं, तर आज मला तुझी थोडी काळजी घेऊ दे. तुझे केस नेहमीच विस्कटलेले असतात. आज मी तुझे केस नीट करून देते. तेव्हा मी हसत म्हणालो, ठीक आहे मावशी, तुम्हाला इतकं करायचंय तर मी काही बोलणार नाही. मग मी मान खाली घेतली आणि मावशीने आपल्या मऊ हातांनी माझे केस सावरायला सुरुवात केली. तेव्हा त्यांचा तो स्पर्श मला पुन्हा बालपणीच्या आठवणीत घेऊन गेला. त्यांच्या प्रेम आणि काळजीची जाणीव पुन्हा ताजी झाली. मग काही दिवसांनी एका संध्याकाळी मी मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी तयार होत होतो. तेव्हा मावशी आल्या आणि म्हणाल्या, तू कुठे चाललास? मला कधी बाहेर नेत नाहीस. मी पण तुझ्यासोबत पार्टीला येऊ शकते. तेव्हा मी हसत म्हणालो, मावशी, तुम्ही तर हे घर मानता, मग तुम्ही माझ्या आयुष्याचाही हिस्सा आहात. तुम्हाला हवं असेल तर कधीतरी आपण फिरायला जाऊ. मावशी हसत्या, जर तू म्हणशील तर मी आजच तुझ्यासोबत येते. यावर मी म्हणालो, ठीक आहे, पण ही पार्टी थोडी मॉडर्न असेल, तुम्हाला तिथेच स्वस्थ वाटेल का? मावशीने आत्मविश्वासाने, का नाही, फक्त मला थोडा तयारीसाठी वेळ दे. मग मी आईच्या खोलीतून एक सुंदर साडी काढली आणि मावशीला दिली. ती साडी घेऊन खोलीत गेल्या. थोड्या वेळाने जेव्हा त्या बाहेर आल्या, तेव्हा मी त्यांना पाहून थक्कलो. त्यांनी साडी इतक्या सुंदर रीतीने नेसली होती की त्यांचं सौंदर्य आणखी खुललं होतं. हलक्या मेकअपमध्ये त्या आपल्या वयापेक्षा खूपच तरुण दिसत होत्या. त्यांचा आत्मविश्वास आणि सौंदर्य संपूर्ण वातावरण उजळून टाकत होतं. जेव्हा त्या माझ्याकडे येत होत्या, तेव्हा अचानक त्यांची स्टल घसरली आणि त्या डगमगल्या. तेव्हा मी तात्काळ त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी एक विचित्र शांतता पसरली. पण मावशी लवकरच सावरल्या आणि त्यांनी स्टल काढून बाजूला ठेवली. तेव्हा मी हसत म्हणालो, मावशी, तुम्ही खरंच खूप छान दिसताय, पण कृपया हिल्स घालू नका, तुम्हाला सांभाळावं लागेल. यावर मावशी हसत म्हणाल्या, ठीक आहे रवी, मी फ्लॅट स्टल घालून चालते. मग आम्ही दोघं गाडीत बसून पार्टीसाठी निघालो. रस्त्यात मी पाहिलं की मावशीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी होती. जेव्हा आम्ही पार्टीत पोहोचलो, तेव्हा माझ्या मित्रांनी मावशीला पाहून त्यांना माझी गर्लफ्रेंड समजलं. मी त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत राहिलो, पण मावशी फक्त हलकं हसत सर्व काही मजेत उडवून देत होत्या. त्या दिवशी मला जाणवलं की मावशी फक्त माझ्या आईची बहीण नाही, तर माझ्या आयुष्याचा एक खास हिस्सा आहे. पार्टीनंतर जेव्हा आम्ही घरी परतत होतो, तेव्हा मावशी हसत म्हणाल्या, रवी, आजचा दिवस खरंच खूप सुंदर होता. खूप दिवसांनी मला स्वतःला वेगळं वाटलं. हे सर्व तुझ्यामुळे झालं. मी खूप आनंद घेतला. मी हसत म्हणालो, मावशी, तुम्हीही तर घराला प्रेम आणि आपुलकीने भरता. तुमच्यासोबत वेळ घालवणं माझ्यासाठीही खूप खास आहे. मग थोड्या वेळाने मी गमतीने विचारलं, मावशी, तुम्ही सर्वांना का सांगितलं की तुम्ही माझी गर्लफ्रेंड आहात? मावशी हसत म्हणाल्या, जेव्हा तुझ्या मित्रांनी मला तुझी गर्लफ्रेंड समजलं, तेव्हा तुझ्या चेहऱ्याचे हावभाव पाहण्यासारखे होते. तूही त्यांच्या या गैरसमजात मजा घेत होतास, म्हणून मीही तसंच ठेवलं. पण जर तुला वाईट वाटलं असेल तर सॉरी. मग त्यांनी हलकेच म्हटलं, मी तुला तेव्हापासून ओळखते जेव्हा तू फक्त एक वर्षाचा होतास. तुझी प्रत्येक सव्य मला माहीत आहे, पण चला, आता आपण मित्र बनू शकतो. वयाने मी मोठी असले तरी मैत्रीत वयाची मर्यादा नसते. यावर मी हसत म्हणालो, जर आपण मित्र आहोत तर मी आता तुम्हाला मावशी म्हणणार नाही, तुमचं नाव घेऊन बोलवेन. यावर मावशी हसत म्हणाल्या, ठीक आहे, आता तू मला थेट शालिनी म्हणू शकतोस. जेव्हा त्यांनी हे म्हटलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी लाजरी हास्य होतं. त्या क्षणी मला वाटलं की आमच्या नात्याने एक नवं वळण घेतलं आहे. मग आम्ही असेच हसतखेळत घरी आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी कॉलेजसाठी तयार होत होतो तेव्हा कोणता शर्ट घालावा याचा विचार करत गोंधळलो होतो. तेव्हा शालिनी आल्या आणि म्हणाल्या, तू तुझ्या आईला फोन का करतोस? मी आहे ना, तुला जे हवं असेल मी मदत करू शकते. मग त्यांनी माझ्यासाठी एक शर्ट काढला आणि म्हणाल्या, हा घाल, तुझ्यावर खूप छान दिसेल. त्यांची निवड मला खूप आवडली. त्या दिवशी जेव्हा मी कॉलेजला गेलो तेव्हा मला स्वतःमध्ये एक नवा आत्मविश्वास जाणवला. असं वाटलं जणू त्यांचा साथ मला आणखी चांगलं माणूस बनवत आहे. मग रात्री जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा शालिनी आल्या आणि म्हणाल्या, तू खूप थकल्यासारखा दिसतोस, ये, मी तुझ्या डोक्याला तेल लावते. त्यांच्या या बोलण्यात एक वेगळीच उब आणि काळजी होती. मग जेव्हा त्यांनी माझ्या केसात बोट फिरवायला सुरुवात केली तेव्हा मी पूर्णपणे शांत वाटू लागलो. त्यांचा हलका स्पर्श माझा सारा थकवा घालवत होता. मला आठवत नाही की माझ्या आईने कधी माझ्या डोक्यावर असं हात फिरवलं असेल. ती नेहमी आपल्या कामात व्यग्र असायची. पण आज शालिनीने आपल्या स्नेह आणि काळजीने मला एक अनोखी शांती दिली आणि मी त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून गाढ झोपलो. सकाळी जेव्हा माझी झोप उघडली तेव्हा मी पाहिलं की शालिनी माझ्या पायांजवळ झोपली होती. हे पाहून मला विचित्र वाटलं. मी त्यांना उठवलं आणि आश्चर्याने विचारलं, तुम्ही इथे माझ्या पायांजवळ का झोपलात? तेव्हा त्या हलकं हसत म्हणाल्या, काल रात्री जेव्हा मी तुझ्या डोक्याला तेल लावत होते तेव्हा मलाही झोप लागली आणि मी इथेच झोपले. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक शांती होती, पण त्यांच्या डोळ्यात हलकी उदासीही झळकत होती. मग त्यांनी मला एक प्रश्न विचारला ज्याने मला विचारात पाडलं. काल जेव्हा मी तुझ्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा तू तात्काळ झोपलास? तुझी आई कधी तुझ्या डोक्याची मालिश करायची का? ती तुला वेळ द्यायची का? तेव्हा मी न विचारता म्हणालो, नाही, असं काही नाही. माझी आई नेहमी माझी काळजी घेते. पण खरं तर माझी आई आपल्या कामात इतकी व्यग्र असायची की तिने कधी माझ्यासोबत असा वेळ घालवला नव्हता. पण मी हे मान्य करायचं नाही म्हणून मी खोटं बोललो. शालिनीने हलकेच मान डोलावली आणि काही न बोलता खोलीबाहेर गेल्या. थोड्या वेळाने आम्ही दोघं नाश्त्याची तयारी करत होतो, तेव्हा अचानक दाराची बेल वाजली. तेव्हा मला समजलं की आईबाबा घरी परतले. मी आनंदाने दाराकडे धावलो आणि त्यांना पाहून गळा भेटलो. जेव्हा बाबा आत आले आणि त्यांनी शालिनीला पाहिलं, तेव्हा त्यांची नजर एका क्षणासाठी थांबली. बाबांनी त्यांना डोक्यापासून पायापर्यंत लक्षपूर्वक पाहिलं, जणू काही विचार करत आहेत. हे पाहून मला थोडं आश्चर्य वाटलं. मग आई शालिनीला भेटली आणि गळा भेटली. हे पाहून बरं वाटलं की त्यांच्यात चांगलं नातं आहे. पण बाबांचा हावभाव काहीसा वेगळा वाटत होता. असं वाटलं जणू त्यांच्या मनात काहीतरी चाललं आहे. त्या दिवसानंतर मला जाणवलं की शालिनीच्या येण्याने फक्त माझंच नाही, तर संपूर्ण कुटुंबाचं वातावरण बदलणार आहे. आमच्या घरात सर्वांचं एकमेकांशी चांगलं जुळत होतं. पण रात्रीच्या जेवणावेळी मी पुन्हा पाहिलं की बाबा शालिनीला एका वेगळ्या नजरेने पाहत होते. त्यांच्या नजरेत राग किंवा संशय नव्हता, पण काहीतरी होतं ज्याने मला अस्वस्थ केलं. मी समजू शकलो नाही की बाबा तिला अशा नजरेने का पाहत आहेत. जेवणानंतर बाबा आपल्या खोलीत गेले, पण शालिनी अजूनही स्वयंपाकघर साफ करत होत्या. तेव्हा मी पाहिलं की त्या किती मेहनतीने आणि काळजीने सर्व काही सांभाळत होत्या. त्यांच्या या साधेपणाने आणि जबाबदारीने घरात एक शांती पसरली होती. थोड्या वेळाने त्या आपल्या खोलीत गेल्या, तेव्हा माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. खूप विचार केल्यानंतर मी त्यांच्या खोलीकडे गेलो. दार उघडताच त्या थोड्या दचकल्या आणि म्हणाल्या, तू अचानक इथे? तेव्हा मी हसत म्हणालो, घाबरण्याचं कारण नाही, मी रवी आहे. फक्त तुझ्याशी थोडी गप्पा मारायच्या होत्या. तेव्हा शालिनी हलकं हसत म्हणाल्या, तू इतक्या चोरपावलांनी आलास की मला थोडं घाबरलंच. सांग, काय गप्पा मारायच्या होत्या? तेव्हा मी म्हणालो, काही खास नाही, आज दिवसभर तुझ्याशी जास्त बोलणं झालं नाही, म्हणून भेटायला आलो. यावर त्या म्हणाल्या, ठीक आहे, तुला काही लागलं तर सांग. मग रात्र असो वा दिवस, त्यांचा हा स्वाभाविक वागणं होता, पण त्यांच्या बोलण्याने माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. मग मी चुपचाप माझ्या खोलीत परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजले, पण अजूनही नाश्ता तयार नव्हता. साधारणपणे शालिनी सकाळी सात वाजेपर्यंत नाश्ता द्यायच्या, पण आज आठ वाजूनही काही आलं नव्हतं. मग मी पाहण्यासाठी स्वयंपाकघरात गेलो. तेव्हा मी पाहिलं की शालिनी मान खाली घालून उभ्या होत्या, जणू खोल विचारात बुडाल्या होत्या. हे पाहून मी विचारलं, काय झालं? तेव्हा त्या हळूच म्हणाल्या, तुझे बाबा. त्यांचं बोलणं संपण्यापूर्वीच बाबा स्वयंपाकघरात आले. त्यांना पाहताच शालिनी तत्काळ दुसऱ्या बाजूला पाहू लागली. मी काल रात्रीपासूनच बाबांच्या नजरेत एक विचित्र बदल जाणवत होतो. शालिनी फक्त माझ्या आईची बहीण नव्हती, तर आता आमची मैत्रीही खोल झाली होती. मी त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचं चुकीचं वागणं सहन करू शकत नव्हतो. मग रात्री जेव्हा मी झोपायला गेलो, तेव्हा माझं मन अस्वस्थ होतं. मी विचार केला की शालिनीच्या खोलीकडे एकदा पाहावं. जेव्हा मी त्यांच्या खोलीजवळ पोहोचलो, तेव्हा जे पाहिलं त्याने माझ्या मनात संशय निर्माण झाला. बाबा शालिनीच्या खोलीत होते आणि तिला पैसे देत होते. हे पाहून मला समजलं नाही की बाबा तिला पैसे का देत आहेत. काहीतरी झालं होतं का, ज्यामुळे ती घाबरली होती? तेव्हा मी ऐकलं, शालिनी म्हणत होत्या, जोपर्यंत मी रवीशी बोलत नाही तोपर्यंत मी हे घर सोडणार नाही. तिच्या या बोलण्याने माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. खरंच ती माझ्यासाठी काहीतरी वाटते का, की आणखी काही आहे जे ती माझ्यापासून लपवत आहे? मी आता स्वतःला रोखू शकलो नाही आणि थेट खोलीत गेलो. जाऊन मी बाबांना विचारलं, तुम्ही इथे काय करताय? तेव्हाच आईही आत आल्या. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरील भावना अचानक बदलल्या. आता संपूर्ण खोलीत एक विचित्र शांतता पसरली. तेव्हा आई आणि बाबांनी मला म्हणालं, तू तुझ्या खोलीत जा. पण मी आता मागे हटणार नव्हतो. मी ठामपणे म्हणालो, मी आता लहान नाही, मला खरं जाणून घ्यायचं आहे, इथे काय चाललंय. आणि बाबा, तुम्ही शालिनीशी काय केलं? माझं बोलणं ऐकून खोलीत आणखी शांतता पसरली. तेव्हा शालिनी पुढे आल्या आणि मला गळा भेटून रडायला लागल्या, तेव्हा त्यांच्या डोळ्यांतून अश्रू सतत वाहत होते आणि त्यांच्या आवाजात खोल वेदना होती. त्या थरथरत म्हणाल्या, रवी, या घरात फक्त तूच आहेस जो मला समजतोस. मी इथे आल्यापासून तुला सर्व काही सांगू इच्छित होते, पण गप्प राहिले. त्यांच्या आवाजात असा दुःख होता जणू त्या वर्षानुवर्षे काहीतरी आत सहन करत होत्या. त्यांचं बोलणं ऐकून माझं हृदय खूप जड झालं. आता मी खरं जाणून घेण्यासाठी तयार होतो, पण हे खरं माझ्या अपेक्षेपेक्षा किती मोठं आणि धक्कादायक असेल याचा विचार करत मी थक्क झालो. तेव्हा मी शालिनीला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणालो, जर कोणी तुझ्यासोबत अन्याय केला असेल तर मी तो कधीच सहन करणार नाही. तेव्हा शालिनीने मला एक असं खरं सांगितलं ज्याने माझी संपूर्ण दुनिया हादरली. त्या म्हणाल्या, रवी, ज्यांना तू तुझे आईबाबा मानतोस ते तुझे खरे मातापिता नाहीत. तू माझ्या मोठ्या बहिणी अनिताचा मुलगा आहेस. अनिताने याच घरात काम करताना जुळ्या मुलांना जन्म दिला होता आणि तुझ्या मातापित्यांनी त्यापैकी एकाला दत्तक घेतलं होतं. आता मी तुझ्या दुसऱ्या भावाची काळजी घेते आणि तुझीही काळजी घेऊ इच्छिते. हे ऐकून मी मागे सरकलो आणि खोल श्वास घेत म्हणालो, तुमच्या बोलण्यावर मी कसा विश्वास ठेवू? तुम्ही माझी मावशी असाल, पण मी तुमच्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही. मग मी पुढे म्हणालो, तुम्ही म्हणता की माझे आईबाबा खरे नाहीत, पण त्यांनी माझ्यासाठी जे केलं ते ख्या मातापित्यांपेक्षा कमी नाही. त्यांनी मला प्रेम आणि काळजीने वाढवलं. मी त्यांचा नेहमी ऋणी राहीन. तुम्ही फक्त आमच्या कुटुंबाला तोडण्याचा प्रयत्न करताय. मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. माझ्या या बोलण्याने शालिनी आणखी खचल्या. त्याच या डोळ्यात खोल निराशा दिसू लागली, पण आता त्यांनी काही बोललं नाही, कारण माझ्या शब्दांनी त्यांना आतून हादरवलं होतं. तेव्हा माझ्या मातापित्यांनी ठरवलं की शालिनीला पोलिसांच्या हवाली करायचं, पण माझ्या जुळ्या भावामुळे त्यांना काहीशी सवलत मिळाली, कारण त्या वर्षानुवर्षे त्याची काळजी घेत होत्या. बाबांनी सांगितलं की माझा भाऊ योग्य मार्गावर नव्हता, कारण शालिनीने त्याची नीट संगोपन केली नव्हती. त्याला योग्य संस्कार आणि शिक्षण दिल्याने तो चुकीच्या मार्गावर गेला होता. चोरी, वाईट संगत आणि पैशाच्या लोभात कोणाच्या तरी घरी येणजाणं ही त्याची जीवनशैली बनली होती. काही वर्षांपूर्वी जेव्हा आई आम्हाला सोडून गेली, तेव्हाही शालिनीने जबाबदारी घेतली नव्हती. बाबांनी पुढे सांगितलं की शालिनी यापूर्वीही त्यांच्याकडून पैसे घेत होती, पण तिने त्या पैशाचा कधी योग्य वापर केला नाही. जर तिने त्या पैशाची आणि संधीची कद्र केली असती, तर आज माझा भाऊ एक चांगला माणूस बनला असता. यावेळीही जेव्हा ती पैशासाठी आली तेव्हा बाबांनी ठामपणे सांगितलं, शालिनी, आता आम्ही तुझ्या कोणत्याही ब्लॅकमेलला सहन करणार नाही. तुला आमच्या आयुष्यातून दूर जावं लागेल. यानंतर आई आणि बाबांनी शालिनीला कायमच्या घरातून काढलं. आता माझ्या मनात त्यांच्याबद्दल कोणतीही सहानुभूती उरली नव्हती, कारण त्यांचं खोटं उघड झालं होतं आणि त्या फक्त एक स्वार्थी व्यक्ती म्हणून समोर आल्या. जेव्हा माझ्या मातापित्यांनी मला दत्तक घेतलं होतं तेव्हा त्यांनी शालिनीला पैसेही दिले होते, पण तिने त्याचा योग्य वापर केला नाही. जर शालिनीने माझ्या भावाचं योग्य संगोपन केलं असतं तर कदाचित त्याचं आयुष्य काही वेगळं असतं. पण माझ्या मातापित्यांनी कधी हार मानली नाही. त्यांनी फक्त मलाच नाही तर माझ्या भावालाही नवं आयुष्य देण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांचा निर्णय योग्य ठरला. त्यांनी शालिनीला आमच्या आयुष्यातून दूर केलं. या घटनेनंतर मी माझ्या मातापित्यांचा आणखी आदर करू लागलो. त्यांनी मला आणि माझ्या भावाला जे संरक्षण आणि प्रेम दिलं ते अनमोल होतं. जर शालिनीचं खोटं वेळेवर उघड झालं नसतं तर कदाचित मीही तिच्या साजिशचा बळी ठरलो असतो. या संपूर्ण घटनेने मला एक खोल धडा दिला. कुटुंब आणि नातीच खरी ताकद असतात. पैसा आणि लोभ काही काळ सुख देऊ शकतात, पण नात्यांची खरी किंमत खूप खोल असते. ही फक्त एक घटना नव्हती, तर एक धडा होता ज्याने माझ्या आयुष्याची विचारसरणी बदलली. शालिनी नेहमी आपल्या स्वार्थाचा विचार करत राहिली, पण तिने कधी समजलं नाही की खरी नाती काय असतात. आयुष्यात अनेकदा आपण अशा लोकांना भेटतो जे फक्त आपल्या फायद्यासाठी नाती जोडतात, पण माझ्या मातापित्यांनी मला नेहमी शिकवलं की नाती प्रेम आणि विश्वासावर बनली पाहिजेत. जेव्हा शालिनीचा खरा चेहरा समोर आला तेव्हा मला जाणवलं की माझ्या मातापित्यांनी मला आणि माझ्या भावाला नेहमी प्रेम आणि काळजी दिली आणि आम्हाला तेच आयुष्य दिलं ज्याचे आम्ही हक्कदार होतो. या घटनेने मला शिकवलं की आयुष्य सुंदर बनवण्यासाठी नात्यात प्रामाणिकपणा आणि विश्वास आवश्यक आहे. स्वार्थ आणि खोट्याने कोणतंही नातं टिकू शकत नाही. तर मित्रांनो, ही होती आमची आजची छोटीशी गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही गोष्ट मिस करणार नाही. धन्यवाद.